नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गादेवीची उपासनेसोबत अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्यापूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी नऊ मुलींना भोजनासाठी आमंत्रित करून कन्यापूजन केले जाते. जाणून घेऊया कन्यापूजन कधी आहे आणि पूजनाचा विधी. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गादेवीच्या उपासनेसोबतच अष्टमी किंवा नवमी तिथीला कन्यापूजेला विशेष महत्त्व आहे. ह्या दिवशी नऊ मुलींना भोजनासाठी आमंत्रित करून कन्यापूजन केले जाते. जाणून घेऊया कन्यापूजन कधी आहे आणि पूजनाचा विधी. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असणार तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे. आज नवरात्रीचा पाचवा दिवस आहे. ह्या दिवशी ललिता पंचमी म्हणजेच ललिता देवीचं पूजन केलं जातं किंवा सरस्वती मातेचंही पूजन केलं जातं. नवरात्रीची सुरुवात अश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीपासून होते आणि नवमी तिथीला समाप्त होते. ह्या वर्षी तीन तारखेपासून ते बारा ऑक्टोबरपर्यंत नवरात्र उत्सव आहे. नवरात्रीत कन्यापूजनाला खास महत्त्व आहे. तर कन्यापूजन नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला केले जाते. नवदुर्गाच्या पूजेबरोबरच नवरात्रीच्या नऊ दिवसात कन्यापूजेलाही विशेष महत्त्व आहे. मुलींची पूजा केल्यावरच नवरात्रीची पूजा पूर्ण होते अशी धार धार्मिक धारणा आहे. ह्या वर्षी महाअष्टमी आणि महानवमी तिथीचा क्षय झाला असून अकरा ऑक्टोबर रोजीच अष्टमी आणि नवमी तिथीचा उपवास आहे. तर बारा ऑक्टोबरला नवरात्र स्थापन आणि दसरा साजरा करण्यात येईल. अकरा ऑक्टोबरला कन्यापूजन करू शकतात. कन्यापूजेसाठी नऊ मुली बोलवण्याची परंपरा आहे. मुलींना दुर्गा मातेच्या नऊ रूपांचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की जेव्हा विधीनुसार कन्यापूजन केले जाते, देवी माता तिच्या भक्तांना विशेष आशीर्वाद देते, घरात सुख समृद्धी संपत्ती नांदते. नवरात्रीत कन्यापूजेची पद्धत आणि महत्त्व जाणून घेऊया. यानंतर अष्टमी किंवा नवमी पूजेच्या वेळी कन्येची पूजा करण्याची संकल्पना करा. कन्या पूजनासाठी हरभरा, पुरी, हलवा, खीर इत्यादींचा प्रसाद तयार करून माता राणीला अर्पण करावा. घरात मुली आल्यावर सर्वप्रथम त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवावेत. यानंतर मुलींना आसनावर बसून हलवा, पुरी आणि हरभऱ्याची भाजी असा केलेला संपूर्ण नैवेद्य खायला द्यावा.
मुलींना जेवण संपल्यावर त्यांना हात धुवून पुन्हा आसनावर बसायला लावा. यानंतर त्यांना हळदी कुंकवाचा टिळा लावा आणि रक्षासूत्र बांधून त्यांचा पायाला स्पर्श करून नमस्कार करावा. त्यांच्या क्षमतेनुसार फळे, वस्त्रे आणि दक्षिणा देऊन त्यांचा निरोप घ्या. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीला नऊ रूपांची पूजा करणे विशेष शुभ मानले जाते. ह्यासोबतच नवरात्रीत अष्टमी किंवा नवमी तिथीला मुलींची पूजा करण्याची विशेष परंपरा आहे. कन्यापूजेमध्ये दोन ते दहा वर्ष वयोगटातील मुलांना घरी बोलवून कन्यापूजन केले जाते. माता राणीची भक्तिभावाने पूजा करून कन्यापूजन केल्याने माता आपल्या भक्तांवर सदैव कृपा करून सर्व इच्छा पूर्ण करते, अशी धार्मिक श्रद्धा आहे. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली असेल किंवा केली नसेल, अखंड दिवा लावला असेल किंवा लावला नसेल, तरीही आपण आपल्या घरामध्ये अष्टमीला किंवा नवमीला तुम्हाला नऊ मुलींना जेवणासाठी किंवा अष्टमीला आपण ही पूजा तुम्ही कन्यापूजा आवर्जून करा. कारण की आपल्या घरामध्ये जेव्हा आपण कन्यापूजन करत असतो, असं म्हटलं जातं की आई भगवतीचं किंवा आई दुर्गेचं रूप म्हणून आपण नऊ मुली नाही भेटल्या तरी पण तुम्ही एका तरी कन्ये एका मुलीचं तरी तुम्ही कन्यापूजन आवर्जून करा. याच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्ही अष्टमीला नक्कीच आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.